The Daily Update News.
पुसद मदरसा ताहफिजुल कुरान माहूर रोड पुसद या ठिकाणी नात पठण स्पर्धेचे आयोजन नुकतेच संपन्न झाले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना मोहम्मद उमर साहेब रशिदी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कारी सय्यद शाकीर अशरफी व कारी अब्दुल मतीन साहा अशरफी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराण पठणने करण्यात आली आणि त्यानंतर आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये मदरशाचे सर्वेसर्वा डॉक्टर हाफिज मोबिन अहमद सिराजी यांनी सांगितले की मदरशातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी तसेच त्यांच्या वक्तृत्व कलेला प्रोत्साहन देण्यासाठी मदरशाकडून अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन नेहमीच करण्यात येत असते. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथीची समायोजित भाषणे झाली आणि आपल्या अध्यक्षीय भाषणात मौलाना मोहम्मद उमर यांनी मदरशाकडून विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या धार्मिक व शैक्षणिक या दोन्ही उच्च दर्जाच्या शिक्षणाचे कौतुक केले. या नात पठण स्पर्धेत मदरशातील एकूण 48 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यातील पहिला, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना मदरशाकडून बक्षिसे देण्यात आली असून प्रथम क्रमांकाचे बक्षीस मोहम्मद इंजला हाफिज अब्दुल कय्यूम यांनी, तर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मोहम्मद मोहतसीम मोहम्मद जावेद यांनी, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस हाफिज आदिल खान सरफराज खान यांनी पटकावले. सदर कार्यक्रमाचे संचालन हाफिज समीर रब्बानी यांनी केले, तर आभार प्रदर्शन हाफिज सुफियान यांनी केले. सदर कार्यक्रमाची सांगता दुवा पठणने झाली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदरशातील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी अस्लम शेख, पुसद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.